ह्या साहित्य प्रतिष्ठानमार्फत आणि सह्याद्री फाउंडेशन. धन्यवाद.
यानंतर सह्याद्री फाउंडेशनचे नेताजी खंडागळे आपलं मनोगत व्यक्त करतील.
डॉक्टर श्रीपाल सबनीस, प्राध्यापक मिलिंद जोशी, मी पहिल्यांदा नवीन निवडून आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सदस्यांचं अभिनंदन करतो आणि अपेक्षा व्यक्त करतो. मी आणि कैलास भिंगार कार्यकारिणीचा सत्कार, जाहीर सत्कार करूया. त्यावेळेस आम्ही दोघांनी ठरवून मग नंतर मिलिंद जोशी सरांकडे गेलो. मिलिंद जोशी माझे मित्रच आहेत. आम्ही दोघं इंजिनिअरिंग कॉलेजला कराडमध्ये एकत्र होतो. आम्ही कडे त्यांचे प्राचार्य शिवाजीराव भोसले, शिवाजी सावंत यांच्याबरोबर राहून त्यांनी बरंच समाजासाठी योगदान, त्याच्यामुळे मला महत्त्वाचं वाटतं. आणि त्यानंतर साहित्य नवीन कार्यकारिणीकडनं एकच अपेक्षा की आपल्या ग्रामीण भागामध्ये खूपच साहित्यिक.
पुणे महानगरपालिका क्षेत्र.
ये ए ए यार म्हणणं सारखं ना. हे बघ ना कसे येऊन उभं राहिले, मी कसं शूट करणार?
या देशामध्ये कोट्यावधीच्या संख्येनं आहे. विवेकी लोकांच्या मनामध्ये जर शंका असतील, ती शंका दूर करण्याच्या दृष्टीनं नंबर 1 आणि त्याच्या स्वतःच्या भवितव्याच्या दृष्टीनं.
सिद्ध करावं लागलं हेच वाईट नाही का? कारण एकीकडे भारत माता की जय म्हणायची सक्ती केली जाते.
सक्ती वाईटच अद्वैतजी, दहशतवाद तो कोणी उजवा असो डावा असो वाईट. मोहन भागवतांचे पण विचार ऐकायला मला आवडतील. कन्हैया कुमार हा या देशातला भारतीय राज्यघटनेनं सर्वार्थाचं वैचारिक स्वातंत्र्य दिलेला आणि भोगण्याचा हक्क असणारा भारतीय नागरिक आहे आणि तो विद्यार्थी आहे. विद्यार्थ्यांनी विद्यार्थी म्हणून जीवन जगताना राष्ट्रभक्तीच्या संदर्भातही त्याची जाणीव अधिक जागरूक असली पाहिजे, कारण तो उच्च विद्याविभूषित अशा प्रकारचा विद्यार्थी आहे, विद्यार्थ्यांचं नेतृत्व करणारा आहे. त्याच्यावरती भारतीय कायद्यानुसार राष्ट्रद्रोहाचा आरोप लावण्यात आलेला आहे. त्या संदर्भातले गुन्हे दाखल करून त्याला अटक करण्यात आली आहे. त्याला आणि हायकोर्टातून जामीन मिळालेला आहे. जामीन मिळताना न्यायमूर्तींनी कन्हैया कुमारनी घोषणा दिल्या किंवा नाही या बाबतीतलं मत आणि भाष्य टाळून त्यांनी पण त्या घोषणा दिल्या जात असताना कन्हैया कुमारनी त्यांना अटकाव करणं आवश्यक होतं, अशा प्रकारचा एक निर्देश हे माननीय हायकोर्टानेच दिलेला आहे, न्यायमूर्तींनीच दिलेला आहे. आणि तो दिल्यामुळं कन्हैया कुमारवरती जो काही आरोप करण्यात आलेला आहे आणि जो गुन्हा दाखल झालेला आहे तो अजून शाबित झालेला नाही आणि गुन्हा शाबित होईपर्यंत तो गुन्हेगार आहे असं मानणं हे योग्य होणार नाही.